नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, स्कॉलरशिप एक्झाम पाचवी आणि आठवीसाठी आहे. सो पाचवी आणि आठवीच्या या विद्यार्थ्यांना ही एक्झाम जर द्यायची असेल तर ही एक्झाम जो क्वेश्चन पेपर असतो तो क्वेश्चन पेपर कोणत्या माध्यममध्ये असतो. आता क्वेश्चन पेपर कसा आहे, परीक्षा पद्धत कशी आहे याचा व्हिडिओ मी पाठीमागे ऑलरेडी घेतलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर लगेच जाऊन बघून घ्या, परीक्षा पद्धत समजून घ्या. भले तुमचा विद्यार्थी, तुमचा पाल्य, तुमचा मुलगा मुलगी तिसरीला असो, चौथीला असो किंवा पाचवीला असो, तुम्ही आता बघून घ्या आणि स्कॉलरशिपची तयारी जोरात करा. विद्यार्थ्याला कॉम्पिटिशनमध्ये उतरवा. लहानपणापासून विद्यार्थ्याला स्पर्धात्मक परीक्षा कशा असतात, स्पर्धेमध्ये हार आणि काय म्हणतो जीत कशी असते, पात्र अपात्र, नंबर रँक येणं आणि रँक न येणं काय असतं कळू देत त्याला, अपयश पचवणं काय असतं कळू देत त्याला. सो फॉर्म भरायला जास्त काय फीज लागत नाही. दरवर्षी प्रत्येक शाळेतून फॉर्म भरले जातात. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाच्या मुलीच्या शाळेतल्या टीचरला सांगून ठेवा की माझ्या मुलाचा फॉर्म भरायचा आहे, तुम्ही याची तयारी करून घ्या जेवढं शक्य होईल तेवढं. नाहीतर तुम्ही सुद्धा पालक म्हणून तुमच्या मुलाची मुलीची तयारी करा. आणि अगदीच तुम्हाला वाटलं तर Ignite Academy चा कोर्स पण त्यांना अवेलेबल असतो फार कमी फीमध्ये. सो तिथे तुम्ही मुलाला मात्र ह्या कॉम्पिटिशनमध्ये उतरवा. म्हणजे त्या लहानपणापासून त्या मुलाला ह्या स्पर्धात्मक परीक्षांची, मग मी स्पर्धा परीक्षा म्हणतो त्याला मग अजून दुसरं काय, भविष्यात त्याने स्पर्धा परीक्षा द्यायला पाहिजे असं नाही, पण त्याच्या लाईफमध्ये जेवढ्याही गोष्टी करिअरच्या दृष्टीने, जगण्याच्या दृष्टीने जेवढेही संघर्ष त्याला करायचे असतात ते संघर्ष त्याला कसे सोल्युशन द्यायचे, कसं शांत राहायचं, कुठे हार पचवायची, कुठे काय, ह्या सगळ्या गोष्टी शिकता आला पाहिजे. आणि ह्या शिक्षणाचा उमेदीचा काळ असतो. सो त्यांना नक्की शिकू द्या आणि त्यांना विचारून विचारून फॉर्म भरावं तर बाळा ही अशी अशी परीक्षा भरतो का फॉर्म, भरायचा का फॉर्म, जसं जमेल तसं तुझं बेस्ट द्यायचा प्रयत्न कर. आणि यामध्ये तुला वाटलं तर आम्ही तुम्हाला तुझ्याबरोबर आहोतच. सो नक्कीच त्याला सांगा. आणि ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा देताना तुमचा मुलगा जर किंवा मुलगी पाल्य C B S E pattern आहे, स्टेट बोर्डमध्ये असेल, सेमीमध्ये असेल किंवा इतर कोणत्या स्कूलमध्ये असेल, म्हणजे ख्रिश्चनी स्कूल असू शकता, उर्दू असू शकता, हिंदी मीडियमच्या असू शकता. सो ज्याही स्कूलमध्ये आहे सो तो विद्यार्थी हा पेपर देत असताना म्हणजे पाचवी आणि आठवीचा स्कॉलरशिपची परीक्षा देत असताना कोणत्या भाषेमध्ये तो पेपर देऊ शकतो बरं? लँग्वेज सगळ्यांना सारखीच असेल का की वेगवेगळी असेल? फॉर्म भरतानाच ते विचारतात का की फॉर्म भरताना दिलेल्या भाषेनुसारच पेपर होतो, किंवा तुम्ही ज्या बोर्डमध्ये शिकतात सेमी, C B S E किंवा state board, English medium, Marathi medium, Urdu medium, त्याच लँग्वेजमध्ये येतात. हे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बरं, मी तुम्हाला सांगताना कसं सांगतो बरं, याचं सर गव्हर्नमेंटचं शिक्षण विभागाचं जे नोटिफिकेशन असतं शालेय विभागाचं, म्हणजे ही तुम्हाला नोटीस मी दाखवणार आता कधीची, जी आता दोन हजार पंचवीसमध्ये स्कॉलरशिपची एक्झाम झाली फेब्रुवारीमध्ये, नऊ फेब्रुवारीला एक्झाम झाली आहे. सो त्याचं जे प्रॉस्पेक्ट आहे, त्याची जी माहिती पुस्तिका आहे ती तुम्हाला मी दाखवतो आणि त्यात त्यांनी काय सांगितलं ते पण दाखवतो. सो मी बोलतोय म्हणून माझा विश्वास न ठेवता मी तुम्हाला दाखवतो पण आहे, त्यानुसार तुम्ही समजून जा की ही एक्झाम कशा पॅटर्नची आहे, कशा माध्यमची आहे. बरं, तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो, अजूनपर्यंत तुम्ही जर Ignite Pathshala नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसेल झालात तर आता लगेच जॉईन व्हा. कुठे आहे हा ग्रुप? खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केलं की डायरेक्ट तुमच्यासमोर व्हॉट्सअपचा ग्रुप येतो. तुम्ही जर विद्यार्थ्याचे आई असाल, विद्यार्थ्याचे वडील असाल, विद्यार्थ्याचे रिलेटिव्ह असाल किंवा तुमचा विद्यार्थी शाळेत जरी नसेल सध्या पाचवीला, तिसरीला, चौथीला, तरी पण पालक म्हणून तुम्हाला वाटतं तर नक्की जॉईन व्हा. कारण शालेय जीवनातल्या सगळ्या स्पर्धा परीक्षा, अगदी पहिलीपासून थेट बारावीपर्यंतच्या सगळ्या शालेय स्पर्धा परीक्षा, म्हणजे त्यात मंथन आहे, ऑलिम्पियाड आहे, होमी भाभा आहे, नवोदय आहे, सैनिकी स्कूल आहे किंवा आत्ताची स्कॉलरशिप चौ पाचवी आणि आठवी आहे, यासारख्या सगळ्या एक्झामची माहिती याच व्हॉट्सअपच्या ग्रुपवर तुम्हाला मिळणार आहे. दुसरं, शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना सरकारकडनं नवीन नवीन काही शिष्यवृत्ती येतात का, शिकण्यासंदर्भात नवीन काही टॉपिक आहेत का, आत्तापासून त्यांनी काय शिकायला पाहिजे, या संदर्भातलं पूर्ण अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. दुसरं, आता तुम्ही मला ऐकताय याला पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण ह्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला माझ्या अशा व्हिडिओच्या माध्यमातून आमची टीम माहिती देणार आहे. अजून एक सांगू तुम्हाला, तुमचा पाल्य जर नवोदयची तयारी करत असाल, भले तो तिसरी चौथी पाचवीला असू देत, त्याला जर तयारी करायची असेल आणि सहावी ते बारावी जर सिलेक्शन झालं ना, सहावी ते बारावी शिक्षण गव्हर्नमेंटकडनं फ्री आहे सीबीएसई पॅटर्नमधलं, मग त्यासाठी तयारी करताना तुम्हाला जर मार्गदर्शनाची बॅच आमच्याकडनं हवी असेल, आता तुम्हाला सर मार्गदर्शनाची बॅच माझ्या मुलाला समजेल का, काय करा मग, आमचे दररोज लेक्चर असं संध्याकाळी सहा वाजता डेमो फ्री स्वरूपात अवेलेबल यूट्यूबवरती, ते लेक्चर त्याला बघायला लावा, त्याला पटले, आवडले, समजले, चांगलं जमलं, कॉन्फिडन्सनी सांगतोय तो मला समजतंय, मग जॉईन करा, आहे की नाही. मग ही बॅच जी आहे ही चालू होते सात जुलैपासून. याची फी वन टाइम सहा हजार आहे, एक्झाम होईपर्यंत बॅच चालू राहील तुम्हाला, आणि इन्स्टॉलमेंटनी अडीच हजाराच्या तीन इन्स्टॉलमेंट अशा साडेसात हजार आहे. आणि आता विशेष तुम्हाला ऑफर पण आहे, आषाढी एकादशी निमित्त पंचवीस टक्के ऑफ आहे. सो तुम्ही आत्ता जर ही बॅच घेतली तर पंचवीस टक्के ऑफनी सहा हजारामध्ये तुम्हाला डायरेक्टली दीड हजार रुपये ऑफ मिळणार आहे. सो लगेच तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण विषय मॅथ म्हणजेच अंकगणित, त्यानंतर मानसिक क्षमता चाचणी आणि एक आहे लँग्वेजचा मराठीचा पूर्ण सिलेबस तुम्हाला शिकवला जाईल. तीन फॅकल्टी वेगवेगळ्या असतील, त्यामध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ म्हणजे लाईव्ह तुम्ही बघू शकता, नंतर रेकॉर्ड झाला की किती वेळेस बघू शकता, फास्ट करून बघा, स्लो करून बघा, नाही का. त्यानंतर सकाळ संध्याकाळ दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे. डाऊट क्लिअरिंग सेशन पण आहे, आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्पेशल तुमच्या मुलासाठी मुलीसाठी लेक्चर असणार आहे. रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट, खूप जास्त प्रॅक्टिस टेस्ट आहे, जबरदस्त प्रॅक्टिस टेस्ट आम्ही तुम्हाला देतोय. आणि हा हे व्हिडिओ तुम्ही मोबाईल जसं तुम्हाला आत्ता बघतात ना, मोबाईलवर, लॅपटॉपवर किंवा टॅबवर पण बघू शकता. चला, एवढं सगळं मी तुम्हाला सांगितलं, पटकन जॉईन करून घ्या. त्या जॉईन करण्यासाठी हे ॲप आहे बघा Ignite Academy चं, बरोबर, म्हणजे डाउनलोड करा आणि लगेच तुम्ही ॲडमिशन घ्या. आता हे नऊ फेब्रुवारीला झाली एक्झाम बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिष्यवृत्ती परीक्षा नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस त्याची अधिसूचना आहे. ही जी एक्झाम होते ना स्कॉलरशिप, याच्यावरती पाठीमागे माझा व्हिडिओ बनला आहे, त्यात मी डिटेल सांगितले याचा फायदा होणार कुठे कुठे आहे, कोणत्या शाळेत तुम्हाला ॲडमिशन घेता येणार आहे, कुठे कुठे सांगितलं तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघा. शिष्यवृत्ती मिळते तुम्हाला, शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश आहे, आदिवासी विद्यानिकेतनमध्ये आहे आणि विमुक्त जाती भटक्या जमाती विद्यानिकेतन ह्या स्कूल आहे, इथे सुद्धा मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. आता माध्यम बघा, परीक्षेचं माध्यम कसं असणार आहे, परीक्षा पद्धत पाठीमागे सांगितली बरं का तुम्हाला मी, ती बघून घ्या एकदा. परीक्षा एकूण सात माध्यममध्ये होते बघा. सात माध्यम कोणतं आहे, तुमचा क्वेश्चन पेपर एक तर मराठीत पण असेल, उर्दूत पण असू शकतो, हिंदीत पण, गुजराती पण, इंग्रजीमध्ये पण असू शकतो, त्यानंतर तेलुगूमध्ये पण आणि कन्नडमध्ये पण. मग तुमचा प्रश्न आहे सर मग मला मला कोणता येणार पेपर, मला कोणत्या माध्यमामध्ये असेल? हां, सो तुम्ही ज्या माध्यमामधून असाल, तुम्ही जेव्हा फॉर्म सुटतो ना, साधारणतः फॉर्म कधी सुटतो, ऑक्टोबर नोव्हेंबरला, बरोबर आहे. दोन तीन महिने फॉर्म भरण्याची मुदत असते. तुम्हाला कुठे कळेल मी तुम्हाला सांगेल ना, ह्याच चॅनलवर सांगेल. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, म्हणजे माहिती पडेल. अजूनही बऱ्याचशा एक्झाम आहे त्यांची माहिती तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल ना, सबस्क्राईब करून ठेवा. हां, मग ह्या कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्ही फॉर्म जेव्हा भराल ना, तर फॉर्म भरताना तुम्हाला विचारलं जातं की तुमचं माध्यम तुम्हाला कोणतं निवडायचं आहे, मग तिथे काळजीने फॉर्म भरायचा. आता फॉर्म भरायच्या वेळेस मी तुम्हाला सांगेल कसा भरायचा, पण आत्ता लक्षात ठेवा, म्हणजे तयारी करायला तुम्हाला लक्षात येईल हा मराठीमध्ये मी करू शकतो, हिंदीमध्ये करू शकतो, इंग्लिशमध्ये करू शकतो. सो या लँग्वेजमध्ये तुम्ही देऊ शकता आणि फॉर्म भरताना तुम्हाला ती लँग्वेज निवडायची. मग तुमचा प्रश्न आहे सर माझा मुलगा तर मग इंग्लिश मिडियमला आहे, तो मराठीत देऊ शकेल का? हां देऊ शकेल, तुम्हाला चॉईस आहे. सर माझा मुलगा सीबीएसईमध्ये आहे, मग त्याला जर मराठीत एक्झाम द्यायची असेल देऊ शकतो का? शंभर टक्के देऊ शकतो. तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला मूळ माध्यम कोणतं निवडायचं आहे, बरोबर. आता हे झालं, सपोज एखादा विद्यार्थी मराठी मीडियमला आहे तो मराठीत निवडेल, उर्दू मीडियम उर्दू, हिंदी, आणि तुम्हाला वाटलं गुजराती हिंदी मीडियममध्ये सर त्याला मराठीत द्यायची, देऊ शकतो. कोणत्या मीडियमचा असेल कोणत्या मीडियममध्ये पेपर देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आता दुसरा प्रश्न आहे की सर माझा मुलगा ना सेमीमध्ये आहे, सेमी मराठी सेमी इंग्लिश, मग त्याला जर दोन्ही लँग्वेज आलं तर बरं होईल सर, मराठीमध्ये पण प्रश्न पाहिजे आणि इंग्लिशमध्ये पण पाहिजे, तर त्याला थोडं सोपं होईल सर, कारण काही गोष्टी त्याला मराठीत कळतात, काही त्याला इंग्लिशमध्ये कळतात. डोंट वरी, तसं पण त्यांनी ऑप्शन दिलेलं आहे. बघा तुम्ही मराठी इंग्लिश माध्यम घेऊ शकता. सेमीवाले बघा, सेमी माध्यमांचे पुढील सहा पर्याय उपलब्ध आहेत सेमीवाल्यांसाठी. तुम्ही फॉर्म भरताना विचारताय कोणत्या माध्यमातून तुम्ही आहात, तुम्ही टाकलं सेमी की तुम्हाला ऑप्शन देतात ते. मग बघा उर्दू इंग्लिश पण आहे, हिंदी इंग्लिश पण आहे, गुजराती इंग्लिश पण आहे, तेलुगू इंग्लिश आहे आणि कन्नड इंग्लिश, म्हणजे ह्या सगळ्या लँग्वेजला इंग्लिश ॲड होऊन जातो, बरोबर आहे. समजलं तुम्हाला, म्हणजे घाबरायची गरज नाही आहे, तुमचा मुलगा कोणत्या लँग्वेजमध्ये प्रिपरेशन करू शकतो. दुसरं काय त्याने लेखी दिलंय, पूर्व उच्च माध्यमिक सॉरी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे पाचवीची आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती म्हणजे आठवीची. पूर्व उच्च प्राथमिक आणि पूर्व माध्यमिक ऑनलाईन आवेदन पत्रामध्ये सेमी इंग्रजी हा पर्याय नोंदविणाऱ्या विद्यार्थ्यांना, आता फॉर्म भरताना तुम्ही आवेदनपत्र म्हणजे फॉर्म भरताना तुम्ही जर सेमी इंग्रजी हा पर्याय निवडला की माझा मुलगा सेमी इंग्रजीमध्ये शिकतो बाबा, मग तो निवडला तर विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळी पेपर एक मधील गणित या विषयाची आणि पेपर दोन मधील बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची प्रश्नपत्रिका मूळ माध्यम व इंग्रजी माध्यम अशा दोन्ही माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे ऑनलाईन आवेदनपत्रातील परीक्षेचे माध्यम निवडताना दक्षता घ्यावी. आता मूळ माध्यम म्हणजे तुमचं जे माध्यम असेल ते स्कूलचं. आता ते जर इंग्लिशच असेल तर इंग्लिश ऑलरेडी आहेच तुम्हाला, पण मूळ माध्यम तुम्ही कोणती निवडताना त्यांनी सांगितले माध्यम निवडताना दक्षता घ्यावी. तुम्ही कोणतं माध्यम निवडताना त्यानुसार तुम्हाला ते माध्यम मिळेल. तुमचं मूळ माध्यम आणि इंग्रजी त्याला चिटकून आहेच. सो अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही भाषेमध्ये पण क्वेश्चन पेपर असणार आहे, काळजी नसावी. सो आत्तापासून तुमचा पाल्य जर तयारी करत असेल तर तो ज्या लँग्वेजमध्ये कम्फर्टेबल आहे करू देत त्याला अभ्यास, कारण त्याला सहावीपासून सीबीएसईच करायचं आहे. मग जर निवड झाली तर सीबीएसईच करायचं आहे. न नवोदयमध्ये स्कॉलरशिप, नवोदयमध्ये सीबीएसई आहे आणि स्कॉलरशिपमध्ये तुम्ही निवड झाली तर विद्यानिकेतनला तो जाऊ शकतो ना, विद्यानिकेतनला तो जाईल. आणि विद्यानिकेतन जे आहे त्या तुमच्या गव्हर् महाराष्ट्र शासनाच्या आहे, बरोबर. सो अशा पद्धतीने या या ठिकाणी तुम्ही फायदा घेऊ शकता, याचा अभ्यास करू शकता कोणत्याही माध्यममध्ये. आता याच्याबद्दल तुम्हाला अजून काही अडचण असेल तर काय कराल, कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट टाका आणि व्हिडिओ आवडला तर मला कमेंट टाकत चला ना, सर चांगलं कळलं आम्हाला, अजून काही आमचे डाऊट्स आहेत सर, असा असा प्रश्न याचं उत्तर मला पुढच्या व्हिडिओ द्या सर, असे प्रश्न पण टाका की आम्ही तुम्हाला माहिती काढून देतो, काळजी करू नका. ओके, आणि व्हिडिओ आवडला तर पटापट लाईक करत चला आणि चॅनल पटकन सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढची माहिती तुमच्यासाठीच असणार आहे. अजून काय तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आता ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे आषाढी एकादशी निमित्त. आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या ह्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाला नसाल तर कोणीही विद्यार्थी मला ऐकत असेल तो सगळा कोणताही विद्यार्थी जॉईन होऊ शकतो ह्या ग्रुपला, जेणेकरून शालेय जीवनातल्या सगळ्या स्पर्धा परीक्षांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जॉईन करायला काय करावं लागेल, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, व्हॉट्सअपची लिंक आहे बघा, चेक करा, मोरवर क्लिक करून खाली खाली जा, आहे लिंक, त्या लिंकवर क्लिक करा आणि जॉईन होऊन जा. आणि अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आमचा हा हेल्पलाईन नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करा, हे तुम्हाला माहिती देतील. किंवा डायरेक्टली Ignite Pathshala नावाचा ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच पण परचेस करू शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठीच असेल. तुर्तास थांबतो, धन्यवाद.